भारी यायला लागला, नाही तर सगळी पिकं बिकं सगळी पाण्यावाचून चालली होती. तर आज खरं अर्थानं पाऊस आमच्या इकडे आलेला आहे. तर बाहेर पाऊस चालू आहे आणि तनुजा म्हणली मला, मम्मी काय तर खायचंय. तर तनुजा बघा काय करायला लागली या.
तिथे
तर तनुजा लागली आमची कांदा चिरायला. कांदा कशासाठी चिरते का तू?
कांदा कशासाठी चिरते म्हणजे पास्ता करायचा खायला.
तर आज करायचा आहे आपल्याला पास्ता.
पास्ता कर.
पास्ता करण्यासाठी तर तनुजा आमची कांदा, टोमॅटो, इथं कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलंय.
हा.
तर आता टाकू काय त्यात पास्ता? पाण्यात मी थोडंसं तेल टाकलंय व एक वहिन टाकी.
हा.
थांब थांब थांब. तेल टाकले म्हणजे एकामेकाला चिपकत नाही म्हणून आम्ही तेल टाकून घेतलंय त्याच्यात. टाकी. घरी असल्यावर काय तर असं चाना चुना खायला लागतो या. तर पास्ता शिजून तयार झालाय. तनुजानं पण सामान सगळं चिरून घेतलंय या. तर चला आपण पास्ता करायला घेऊया आता. ए धर ग तनुजा.
ओके. तर
त्याच्यात टाकूया तेल.
तेल तेल टाकून घ्यायचं त्यात. तेल तापून द्यायचं. टाकायची त्यात मोहरी टाकायची, जिरं मोहरी टाकून घ्यायचं. कांदा टाकून घ्यायचा.
कांदा टाकला, त्याच्यात टोमॅटो पण टाकून घेतलंय मी.
त्याला हलवून घ्यायचं. त्याला मिक्स करून घ्यायचं सगळं. अयो, त्यात टाकायची थोडीशी हळद.
थोडी हळद टाकून घेऊया. आणि इथं पास्ता मसाला आहे, पास्ता मसाला पण टाकून घेऊया याच्यात.
आणि हा,
आता सगळाच टाकते आणि टाकूया मीठ. कुठे गेलं?
त्यात टाकायचं मीठ.
नाही, मीठ नाही. आणि पास्ता टाकून घेऊया आता.
हा, असं पास्ता टाकून घेऊ पहिल्यांदा. परत टाकायचं मीठ. दोन्ही मिक्स करायचं सगळ्याला आता.
आता काय लय टाकू नको ग.
टाकूया कोथिंबीर. याला पण असं छान असं मिक्स करून घेऊया सगळं आता हे.
ओके.
आमच्याकडे काय सॉस बीस नाही, त्याच्यामुळे आम्ही साधा सोप्याच पद्धतीने पास्त्याचे केलाय.
हा.
सांडला का बाया खाली? तर याच्यावर 10 मिनिट आपण झाकून ठेवूया, असं वाफ लागत तरी.
तर 10 मिनिटं झाले, आता त्याला आपण शिजला असेल आता हे.
शिजलाय, त्याला खायला घेऊया.
शिजलं म्हणजे वापरलंय असं म्हणायचं या.
गॅस बंद करूया, कढई घेऊया खाली उतरून.
ओकेच. हा, किती छान वास यायला लागलाय.
देऊ का मग तुला?
देऊ की मग.
देऊ आहे.
हो.
पण त्या खा पास्ता.
तर आपलं तर ताट आलेलं आहे, आपण चालू करू मग हळूहळू. तर आता सगळ्यांचे ताट वाढवून घेतले ते. तर मम्मी
आता पहिला मीच खाऊन बघते आता.
हा.
बसा तसं सगळ्यांना कुणाला खाऊ वाटत नाही ना, पण पोळतंय मांदळ. मस्त असं पास्ता झालाय, तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा. मस्त असा पास्ता तयार झालाय, खाऊन बघितला मी, लय भारी झालाय पास्ता. तुम्ही पण खाऊन बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायचं ना पेमेंट मध्ये.
हा.
तर चला आम्ही तो पास्ता खाऊन आता. चला बाय.